चिंटू, कांदा भजी.
अंडा भजी.
ओके. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणार आहे मी अगदी चटपटीत असं मुलांच्या आवडीचा अंडा भजी. त्यासाठी नाही तर 4 अंडी घेतलेत, तर ही अंडा भजी करणार आहे मी 2 जणांसाठी. आणि इथं घेतला आहे हा स्टेनलेस स्टीलचा कुकर, अगदी छोटासा कुकर आहे, खूप इझी पडतो. यामध्ये ना मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळं काय होतं ना, अंड्याची साल अगदी सहजपर्यंत सहज निघते. जरी अंडं आहे ना शिळं जरी असलं ना तरी अंड्याची साल अगदी सहज निघून जाते. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला फक्त एकच शिट्टी काढून घ्यायची आहे. इथं मी कुकर ठेवला आहे गॅसवर आणि गॅस चालू केला तर शिट्टी आपण काढून घेऊया. आता बघा एक शिट्टी झालेली आहे आणि मीठ घातल्यामुळं काय होतं ना, अंडं अजिबात शिट्टी होत असताना कुकरमध्ये फुटत नाही किंवा अंड्याचा जो पिवळा बलक असतो ना तो शिजत असताना काही वेळेला आपण अंडी शिजायला घातल्यानंतर पिवळा बलक बाहेर निघतो, तर अजिबात असं होत नाही. आणि याची साल आहे ना मी काढून घेते. अंड पूर्णपणे थंड करून घेतलेले, थोडंसं कोमट आहे बघा, तरीसुद्धा आहे ना अंड्याची साल अगदी छान निघते. आणि सगळी अंडी इथं सोलून घेतलीत आणि अंड्याचं आहे ना मी मधून अशी चीर पाडून घेणार आहे. तर 2 जणांसाठी करते, त्यांना सुद्धा पुरेल म्हणून मधून चीर पाडून घेतली मी. तर इथं मी अंड्याचा भजी करणार आहे. तुम्हाला जर अंड्याचा वडा बनवायचा असेल ना तर तुम्ही अख्खी अंडी आहे ना डायरेक्ट घेतली तरी चालतील. आता इथं मी आहे ना चवीनुसार यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ मी थोडंसं जास्त घातलं आहे कारण थोडीशी चव छान लागते म्हणून. आता इथं बघा मी चाट मसाला घेतला आहे आणि हा विकतचा चाट मसाला आहे. बऱ्याचदा आपण चाट मसाला आणतो आणि कोणत्या भरणीत ठेवला आहे ना तो आपल्याला कळत नाही. मग मी काय करते त्यासाठी ना चाट मसाल्याची जी वरची चीट असते ना ती काढते कैचीनी आणि चाट मसाल्याच्या आतमध्ये ठेवते, जेणेकरून अगदी सहजपणे कळलं जातं की हा चाट मसाला आहे म्हणून. आता यावर आहे ना थोडासा आपल्याला चाट मसालासुद्धा भुरभुरून घ्यायचा आहे. तुम्ही आहे ना यावर आमचूर पावडरसुद्धा घालू शकता, त्यांनी सुद्धा आहे ना मस्त चटपटीत अशी चव लागते जर चाट मसाला नसेल तर. आता इथं काही बेसिक मसाले घालायचे आहेत आपल्याला. इथं आहे ना मस्त हिरवीगार कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर आतल्या कोटिंगला घातली ना तर चव छान लागते म्हणून. आता इथं बेडगी मिरचीचं लाल तिखट घेतलेलं आहे, रंगासाठी सुद्धा आणि तिखटासाठी सुद्धा, म्हणजे असं वेगवेगळं घेतलेलं आहे मी. पण मी काय करते एकाच बाउलमध्ये एकाच भरणीमध्ये ठेवते, जेणेकरून घेताना सहज घेता येतं. आता हे मसाले आपण बाहेर साईडला ठेवूया आणि कोटिंग केलेले अंडेसुद्धा साईडला ठेवायचे. इथं ना 1 वाटी बेसन घेतलेले. आता 1 वाटी जर बेसन घेतलेलं असेल ना तर त्यासाठी ना मी इथं 2 चमचे तांदळाचं पीठ घातलेले. तांदळाचं पीठ जर तुम्हाला घालायचं नसेल ना तर तुम्ही इथं कॉर्नफ्लॉवरसुद्धा घालू शकता, त्याने सुद्धा अगदी वरचा लेअर आहे ना कुरकुरीत होतो. चवीनुसार मीठ घालायचं आहे. यामध्ये थोडंसं बेडगी मिरचीचं लाल तिखट घालायचं आहे, हळद घालायची पाव चमचा. आता इथं ना मी घालणार आहे बघा थोडंसं क्रश केलेले धने आणि थोडेसे असे कुटून घेतलेले होते तेच घातलेत. मी काय करते, भरणीमध्येच भरून ठेवते. आता यामध्ये सुद्धा आहे ना वरच्या कोटिंगला सुद्धा आहे ना मी चाट मसाला लावलेला आहे, टाकलेला आहे, त्यांनी चटपटीत अशी चव लागते. इथं 1 चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, पूर्णपणे ऑप्शनल आहे पण चव खूप छान लागते. एकदा खरंच या पद्धतीने करा तुम्ही, खूप मस्त चटपटीत असे अंडावडा तयार होतो. कोथिंबीर घालायची आणि सुके जिन्नस सगळे एकत्र करून घ्यायचे. आता बघा मी एक थोडं थोडं करून पाणी घालतीये, यामध्ये एकदम पाणी नाही घालायचं, आपल्याला बॅटर अगदी सैलसर करायचं नाही, थोडंसं घट्टसर ठेवायचं आहे, जेणेकरून जे अंड्याच्या वरच्या कोटिंगला छान मस्त हे कोटिंग बसेल बेसनचं. त्यासाठी अगदी पटकन पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाण्याचा अंदाज घेऊनच इथं पाणी घालून घ्यायचं आहे. आता 1 वाटी बेसन होतं ना, त्यासाठी बघा इथं मी 1 वाटीच पाणी घातलेलं आहे. त्यासाठी मी मळत मळतच पीठ हातानेच मळून घेते मी, त्याच्यामुळं काय होतं अंदाज व्यवस्थित कळायला जातो. आता तुम्ही जर चमच्याने जर करणार असाल ना तर अंदाज कळत नाही, त्यासाठी ना हातानेच मिक्स करा. इथं कडकडीत तेलाचं मोहन घातलेलं आहे, इथं बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर काही घातलेलं नाही आहे किंवा खायचा सोडासुद्धा घातलेला नाही आहे. तेल गरम करून घातलं ना तर वरच्या कोटिंगला आहे ना मस्त असं कुरकुरीत लेअर येतो बेसनच्या वरच्या बेसनमध्ये. आता आणि त्याला जाळीसुद्धा खूप छान येते बघा. आता जे आपण कोटिंग मसाल्यामध्ये कोटिंग केलेले अंडे होते ना ती यामध्ये चांगले घोळवून घ्यायचेत. खूप मस्त असं बघा बेसनचा लेअर या अंड्याला बसतो आणि अंडी आपल्याला ठेवायचेत, टाकायचेत गरम तेलामध्ये. इथं तेल गरम करायला ठेवलं आहे मी अगोदरच आणि ही अंडी ना एक एक करून आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचेत. आता अगदीच कडकडीत तेल गरम करू नका, नाहीतर मग काय होतं अंड आहे ना आतून खालच्या साईडनं अगदी पटकन भाजलं जातं. आपल्याला वरचा लेअर कुरकुरीत करायचा आहे, त्यासाठी आहे ना मीडियम हीट तेल ठेवायचं. कडकडीत तेल जर ठेवलं ना तर वरचा लेअर करपून जाईल आणि आतला अंड आहे ना ते सुद्धा अगदी चव बघा वेगळी लागते. तुम्ही या अगोदर जर असं अंडा बनवलं असेल ना तर मला कमेंट करून सुचवा की आम्ही सुद्धा अशी अंड्याची रेसिपी ट्राय केली आहे म्हणून. आणि नसल केली ना तर ही रेसिपी आहे ना तुम्ही एकदा ट्राय करून बघा, अगदी दिवाने होऊन झाली इतकी चटपटीत असा अंडावडा हा लागतो. आणि हा अंडावडा असाच खाऊ शकता किंवा चहासोबत सुद्धा खाऊ शकता. चहासोबत मुलं नको म्हटली म्हणून मी चहा नाही बनवला, पण असाच अंडावडा आहे ना मस्त अगदी चटपटीत खमंग चव लागते या अंड्यावड्याची. आता बघा मी एक एक करून हे अंडेवडे छान असे फ्राय करून घेते. आणि तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही माझ्या अजून फेसबुक आणि इंस्टाग्रामला जर फॉलो केलं नसेल ना तर तिथंसुद्धा मला तुम्ही फॉलो करू शकता. ही अंड्याची रेसिपी अगदी झटकीपट होणारी आहे, शिवाय वेगळा जर स्नॅक्स ट्राय करायचं असेल ना पावसाळ्यामध्ये तर खूप मस्त आणि पटकन होणारी आहे रेसिपी. आणि इथं बघा हे सगळे अंडे वडे आहेत ना मी तळून घेतलेत. आणि अगदी बघू शकता यावर आहे ना बेसनचा थर, बेसनचा लेअर अगदी व्यवस्थित असा बसला आहे, कुठूनही अंड असं वेगळं दिसत नाहीये. आणि कोणाला जर एकदा पहिल्यांदा जर ट्राय करायला दिलं ना तर ते सुद्धा त्यांना सुद्धा ओळखणार नाही की हे तुम्ही अंड्याचा वडा बनवलाय, अंड्याची भजी बनवली. तितकी मस्त वरतून कुरकुरीत आणि आतून मस्त अंड्याचा स्वाद येतो आणि तोही अगदी चटपटीत स्वाद येतो. तर एकदा असा अंडा वडा नक्की ट्राय करून बघा तुम्ही, तुम्हाला सुद्धा ना खूप आवडेल आणि तुमची तारीफ केल्याशिवाय राहणार नाही, तितका मस्त अंडा वडा तयार होतो. आणि तुम्हाला हा अंडा वडा आहे ना मी कापून दाखवणार आहे की आतून कसा झाला आहे आणि वरतून याचा लेअरसुद्धा बघा किती छान असा बसलेला आहे. गरमागरम असा अंडा वडा आहे ना सॉस बरं किंवा कोणत्याही चटणीसोबत ट्राय करू शकता. चटणी नसेल तरी हरकत नाहीये, असाच गरमागरम अंडा वडा पावसाळ्यामध्ये ट्राय करा, कमेंटमध्ये नक्की कळवा.